आज सातारा शहर पोलीस ठाणे मुद्देमाल विभागाने पुन्हा एकदा आपल्या कार्याचा ठसा उमटवत तब्बल वीस वर्षांनी दरोड्याचा गुन्ह्यातील जिन्नस फिर्यादीस शोधून परत केले. सातारा मुद्देमाल कारकून नंदा अणबुले मॅडम यांनी अथक परिश्रम घेऊन या फिर्यादींचा पत्ता शोधून त्यास मुंबई येथून बोलावून त्यांचे चोरीस गेलेले जिन्नस त्यास परत दिले. पोलिसांच्या या कामगिरीचे सातारा जिल्ह्यातून कौतुक होत आहे.
हो, यापूर्वी काही आम्ही ते असं सोडली होती. मी मुंबईला गेलो आता, पण काय मला बोलवून म्हणजे सातारा पोलीस स्टेशननं मोठं आम्हाला हे सहकार्य केलं. दोन हजार पाच साली माझी माझी जी घरफोडी झाली होती, त्यामध्ये माझी चांदीची स काही ऐवज चोरीला गेला होता. तो मला दोन हजार सतराला मी घर सोडूनही मुंबईला गेल्यानंतर तो मला सातारा पोलीस स्टेशनवरून मला मोबाईल नंबर कॉन्टॅक्ट वगैरे करून मला परत केला. मी आज सातारा पोलीस स्टेशनचा आभारी.
दोन हजार पाच साली एक घरफोडी झाली होती. त्या घरफोडीमध्ये एक चांदीची भांडी आणि काय बेंटेक्सचं साहित्य चोरीला गेलं होतं. जवळजवळ न पंचवीस वर्षे झाले या घटनेला. त्याचा निकाल लागला. निकालामध्ये त्यांनी सा कोर्टाने आदेश केले की जी भांडी वगैरे रिकवर झालेली आहे चांदीची, ती त्या फिर्यादीला परत द्या. त्यानंतर फिर्यादीचा आम्ही शोध घेण्याचा प्रयत्न केला, कारण फिर्यादी नोकरीनिमित्त इथं आले होते, इथून परत ते मुंबईला गेले. त्यांचा पत्ता पंचवीस वर्षे आम्ही त्यांचा पत्ता शोधत होतो, पण त्यांच्या नातेवाईकाकडं ह्याकडं आमचे मुद्देमाल कारकून यांनी फार प्रयत्न केले आणि त्यानंतर त्यांचा एक पत्ता लागला, मोबाईल नंबर मिळाला आणि त्यामध्ये आज रोजी त्यांना ती जे पंचवीस वर्ष चोरीला गेलेली भांडी आहे चांदीची, आज रोजी आम्ही त्यांना ती परत केलेली आहे.